नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकही मतदार मतदान नोंदणीपासून वंचित राहता कामा नये, कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. सांगलीचे कर्तव्यदक्ष जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगली येथील कस्तुरबा वालचंद कॉलेज या मतदार केंद्रावर भेट दिली असता सर्व मतदान नोंदणी अधिकारी यांना सर्व मतदारांची नोंदणी करावी व एकही मतदार मतदान नोंदणीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेऊन तशा सूचना देण्यात आल्या. यावेळी नायब तहसीलदार बाबर, तलाठी कीर्तिकुमार धस, BLO Chitra Mahapure, Prakash Patil, Sachin Patil, Manohar Sable, supervisor Shripad Basutkar, कॉलेजचे प्रबंधक SR. Kamble, Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा आदी उपस्थित होते.